श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आज खूप दिवसानंतर नमस्कार. कारण मला असं वाटत होतं की आपल्याला व्हिडिओ हा केला पाहिजे, कारण बऱ्याच सेवेकऱ्यांनी बऱ्याच व्हिडिओच्या खाली कमेंट केल्या आहेत, ताई हे केल्यानंतर काय होतं, ताई ते केल्यानंतर काय होतं, ताई ह्याच्यानंतरची माहिती द्या वगैरे वगैरे वगैरे. परंतु व्हेरी सॉरी की मी खूप दिवसापासून व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. माझ्याकडे थोडंसं वैयक्तिक माझी अडचण पण होती व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मला व्हिडिओसाठी वेळही नव्हता, कारण माझ्याकडे दोन मुले आहेत. त्याचबरोबर माझं तुम्ही व्हिडिओ जर बघितले असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलेत की मी जॉब पण करते सध्या, त्याच्यामुळं बिलकुलच व्हिडिओसाठी वेळ नव्हता. परंतु कमेंट पाहून मला थोडंसं तुमच्यासाठी विचार करावा वाटला, म्हणून मी परत एकदा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ काय आहे, तर आजचा व्हिडिओ भैरवचंडी. भैरवचंडी का करायचं, कशामुळं करायचं, ते कधी करायचे असते, किती केल्यानंतर त्याचे किती फायदे होतात याबद्दलचा व्हिडिओ आहे. तर एकतर जे सेवेकरी आहेत त्या सेवेकऱ्यांना माहिती आहे की जर महिन्यात आपल्याकडे भैरवचंडी होते. भैरवचंडी म्हणजे आपण ते घरी करत नाही, भैरवचंडी करण्यासाठी आपल्याला केंद्रातच जावं लागतं. केंद्रात गेल्यानंतरच तुम्हाला भैरवचंडीबद्दल माहिती मिळते. हे तर झालं जे सेवेकरी केंद्रात जातात त्यांच्याबद्दल, परंतु जे सेवेकरी केंद्रातच जात नाहीत मग ते कसं करणार, तर त्यांच्यासाठीच हा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शॉर्टकटमध्ये माहिती दिलेली आहे, परंतु नक्कीच तुमच्या कामाची आहे आणि कामाची वाटली तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा. ओके, भैरवचंडी का करायचं? भैरवचंडी करायचं कारण आपले असे काही म्हणजे प्रश्न असतात किंवा आपले असे काही समस्या असतात जे आपल्याला कोणतीही सेवा केल्यानंतर किंवा कितीही सेवा केले किंवा कितीही सेवा म्हणजे आरती, सारामृतचे पाठ किंवा मग अजून ह्याचे आपण गुरुचरित्राचे पाठ करतो, असं बरंच सेवा करतो. मोठ्या मोठ्या सेवा करून जर आपले प्रश्न मार्गी लागत नसतील तर आपण भैरवचंडी करायला काही हरकत नाही आहे. तर भैरवचंडी करण्यासाठी आपल्याला प्रत्येक महिन्यातला एक दिवस काढावा लागतो. मी एक दिवस म्हणजे ही दिवसाची सेवा नाही आहे, ही सेवा आहे रात्रीची. आणि रात्रीची सेवा करण्यासाठी तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे, हे पण लक्षात राहू द्या. केंद्रात जे सेवेकरी असतात त्यांना त्या दिवशी गुरुवारी वगैरे किंवा ज्या दिवशी केंद्रात जातात त्या दिवशी त्याच्याबद्दल माहिती मिळते. परंतु जे लोक केंद्रात जात नाहीत त्यांना त्यांच्याकडे मोबाईल वगैरे असतील तर ते व्हॉट्सअपचे ग्रुप पण आहेत आजकाल, जे केंद्रामध्ये वगैरे आहेत, तर त्याच्यावर सगळी माहिती दिलेली असते, त्याच्यात पण ते माहिती देत असतात आणि त्या अकॉर्डिंग आपण केंद्रामध्ये जाऊन तिथे आपण आपली सेवा करून घेऊ शकतो. तर एकतर प्रश्न मांडायचा, गुरुवारी किंवा रविवारी जाऊन केंद्रात प्रश्न मांडायचा, त्याच्यामध्ये त्यांना सांगायचं की मी ही ही सेवा घेतोय वगैरे म्हणून. आणि भैरवचंडी ज्या दिवशी असते त्या दिवशी भैरवचंडीचा मॅसेज ते देतात की त्या तुम्ही केंद्रामध्ये येताना काय घेऊन यायचं. म्हणजे केंद्रामध्ये येताना म्हणजे गुरुवारी वगैरे नाही, ज्या दिवशी भैरवचंडीचा दिवस तुम्हाला सांगितलेला असतो त्या दिवशी तुम्हाला येताना सोबत काय काय घेऊन म्हणजे जायचं असतं, तिथे जाताना काय काय घेऊन जायचं असतं हे त्यांनी सांगितलेलं असतं. तर मला वाटतं की प्रत्येक भैरवचंडीची सेवा ही वेगवेगळ्या प्रकारे करून घेतली जाते. जेव्हा मी करत होते, जेव्हा मी केलेली सेवा आहे तर त्यावेळेस मी दुर्गा सप्तशतीचे पाठाचं हवन होतं, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत मला आणायला सांगितलं होतं, गोरक्ष चिंच आणायला सांगितलेली होती, त्याचबरोबर पेला एक सांगितलेला होता. म्हणजे प्रत्येक भैरवचंडीची सेवा वेगवेगळी असते. तर असे जर तुम्ही बारा भैरवचंडी जर सेवा केली तर तुमचा सगळ्यात अवघडातला अवघड प्रश्न हा मार्गी लागणार आहे. भैरवचंडी करण्यासाठी तुम्हाला केंद्रामध्ये ज्यावेळेस मॅसेज येईल किंवा तुम्हाला तिथे इन्फॉर्मेशन जर दिली तर तुम्ही जाताना तिथे स्वतःचं जे काही असेल आसन, त्याचबरोबर एक जपमाळ नित्यसेवा, त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठाची पोथी, स स्वामी चरित्र सारामृताची एक पोथी आणि त्याचबरोबर जे काही आवश्यक साहित्य असेल तर तुम्ही ते सोबत घ्यायचं आहे आणि केंद्रामध्ये जायचं आहे. मला वाटतं एक साडेनऊ दहाच्या नंतर ती सेवा करायला सुरुवात करतात रात्री आणि सकाळी पाच वाजेपर्यंत ती सेवा करून पूर्ण होते. आणि ज्यावेळेस मी ही सेवा केली होती त्यावेळेस मी जो प्रश्न मांडला होता केंद्रामध्ये, मला बारा करायची गरजच पडली नाही. ॲक्च्युली माझं तर एकाच भैरवचंडीच्या ह्याच्यामध्ये काम झालं होतं. तर तुम्ही बारा केलं तर बारा करेपर्यंतसुद्धा तुमचं प्रश्न मार्गी लागतील किंवा जर तुम्ही बारा केलं तर खूप अवघडातला अवघड प्रश्न असेल तर तो नक्कीच सॉल्व्ह होईल. हा झाला भैरवचंडीबद्दलचा व्हिडिओ आणि असा एखादा व्हिडिओ मी अजून बनवीन ज्याच्यामध्ये थोडीशी अजून डीपमध्ये माहिती असेल. भैरवचंडी केल्यानंतर किंवा मग प्रत्येक भैरवचंडीला किंवा वेगवेगळ्या भैरवचंडीच्या दिवशी तुम्ही काय काय घेऊन जाऊ शकता किंवा अजून काहीतरी वेगळं मी देण्याचा प्रयत्न करेन. तर हा तर झाला भैरवचंडीचा व्हिडिओ. पण मला ॲक्च्युली अजून एक आयडिया म्हणजे आलेली आहे आणि असंच एका सेवेकऱ्यांनी किंवा मग एक ताई होत्या, तर ताईंनी पण मला म्हटलं होतं की असे व्हिडिओ बनव जे करून आम्हालाही थोडेसे म्हणजे माहितीसाठी उपयोगी होतील आणि आम्ही छान प्रकारे स्वामींची सेवा करू शकू. तर केंद्रामध्ये जर तुम्ही गेला असाल तर तिथे तुम्हाला आता केंद्र कशी थोडे काही ठिकाणी छोटे असतात, काही ठिकाणी मोठे असतात. जे केंद्र मोठे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला शॉप पण मिळतील, परंतु शॉपमध्ये किती वस्तू असतात किंवा किती प्रकारचे म्हणजे वेगवेगळी व्हरायटी तिथे असते, परंतु प्रत्येक गोष्ट आपल्याला माहिती नसते. तर मी असा विचार केला आहे की तुमच्यासाठी किंवा तुम्हाला पण स्वामींची सेवा चांगल्या प्रकारे करता यावी आणि तो त्याच ह्याच्यातून माझीसुद्धा स्वामी सेवा घडावी ह्याच्यासाठी मी त्या प्रत्येक वस्तू घेऊन येऊन त्या प्रत्येक वस्तूची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. इथून पुढचे मी त्या टाईपमध्ये एखाद्या सिरीज सुरू करणार आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओलासुद्धा तेवढाच प्रतिसाद द्याल मी अशी अपेक्षा करते आणि ह्याच अपेक्षेवर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.